आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा 3 जानेवारी हा एका क्रांतीज्योतीचा जन्मदिवस आहे, जिच्या जन्माच्या प्रकाशाने भारतीय महिलांच्या जीवनातल्या हजारो वर्षांचा अंधकार संपविला, जिच्या संघर्षामुळे स्त्रियांना आत्मसन्मान दिला आणि जिच्या कर्तव्याने भारतात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. होय होय, आज त्याच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, ज्यांच्या संघर्षाशिवाय आज आपल्याला दवाखान्यात महिला डॉक्टर दिसल्या नसत्या, प्रशासनात महिला अधिकारी दिसल्या नसत्या आणि शाळेत महिला शिक्षिका दिसल्या नसत्या. आज सर्वच ठिकाणी, आज सर्वच क्षेत्रात पुरुषांप्रमाणेच महिला देखील आपलं कर्तव्य सिद्ध करताना दिसत आहेत. परंतु मित्र हो, हे स्वातंत्र्य, ही संधी आपल्या महिलांना, आपल्या माता भगिनींना सहज साध्य झाले आहे काय? तर नाही, मुळीच नाही. आजच्या स्त्रीला रांधावाडा, उष्टी काढा हेच त्यांचं जीवन बनलं होतं. परंतु 3 जानेवारी 1831 रोजी एका नारीने जन्म घेतला, ती म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. प्लेगच्या साथीने तिचा मृत्यू झाला. 1897 रोजी, 10 मार्च 1897 रोजी प्लेगच्या आजाराने ती आनंदात विलीन झाली. शेवटी मी जाता जाता एवढेच म्हणेन की शब्द नाही कोरडं पडावं अशी काही माणसं असतात. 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 आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.